नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Smart Technology वर. तर आज आपण डाळिंबच्या प्लॉटमध्ये आहो. त्या साईडला तैवान पिंक पेरूची बाग आहे आपली आणि ह्या साईडला आपण डाळिंब पाच एकर लागवड केलेली आहे. सुपर भगवा व्हरायटीची ही रोपं आपण लागवड केलेली आहेत आणि हे टिश्यू कल्चरचं आहे. औरंगाबादहून आपण ह्याची ऑर्डर केली होती रोपाची आणि आज तुम्ही पाहू शकता अडीच महिनेच्या जवळपास कमी जास्त कालावधी झाला असेल. झाडांचं झाडांची हाईट तुम्ही पाहू शकता, झाडांची फुटवा उंची, ह्याची जी आपली मेन बुडाची साईज हे पण तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने डेव्हलप होत आहे. आणि एकच झाड नाही, प्रत्येक कोणता पण तुम्ही झाड पाहू शकता, सेम साईज सेम क्वालिटीमध्ये आपले झाडं व्यवस्थित वाढ होत आहे. आणि प्रत्येक झाडापाशी आपण अशा पद्धतीने एक ड्रिपर टाकलेला आहे. जैन कंपनीचं ड्रिप केलेलं आहे आपण, सिंगल लॅटल आहे. नंतर जसे जसे झाडं आपले मोठे होतील, पाण्याची कमतरता भासेल, त्यावेळेस आपण ह्याला डबल ड्रिपर टाकणार. आणि डबल ड्रिपर टाकून बी जर झाडांना पाणी कमी पडत असेल तर आपण दुसरी अजून एक लाईन दुसऱ्या साईडनं चालू करणार. सध्या एक ड्रिपर एका झाडापाशी एक ड्रिपर आहे. आपली जी आपलं जे रान आहे ते तुम्ही पाहू शकता, पूर्ण काळ्या मातीचा रान आहे आणि ह्या रानामध्ये आपण डाळिंब या पिकाची लागवड केलेली आहे. लागवड कशा पद्धतीने आपण केलेली आहे हे प्रत्येक वेळेस मी व्हिडिओ व्हिडिओ जी आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहेत. काळ्या मातीमध्ये आपण लागवड करत असताना कोणकोणत्या बाबीचा विचार करून लागवड केलेली आहे आणि ह्याचं नियोजन कसं केलेलं आहे आपण पूर्ण माहिती मी यूट्यूबवर टाकलेली आहे. ह्या बेडमध्ये आपण काय काय केलेलं आहे जेणेकरून काळ्या मातीमध्ये आपले डाळिंबची जी झाडं आहेत व्यवस्थित डेव्हलप होणार, ह्यासाठी आपण या बेडमध्ये काय काय केलेलं आहे ते पूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकलेले आहेत. जे नवीन शेतकरी आहेत ते जाऊन पाहू शकता. आणि काही ठिकाणामध्ये मी पाहिलं तर हे टिश्यू कल्चरचे रोप असतानासुद्धा हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कळी निघत आहे. संपूर्ण झाडांना नाही, परंतु परंतु असे एक पन्नास झाडं असतील, दहा चाळीस पन्नास झाडं असतील, अशा पद्धतीने त्यांना कळी आहे, कळी निघत आहे, फुलं निघत आहे, सेटिंग होत आहे. तर हे कसं होत आहे ते आपल्याला अजून काय याचं तेवढं जास्त नॉलेज नाही. पहिल्यांदाच आपण लागवड केलेली आहे, त्याचा अनुभव आपल्याला जास्त नाही. परंतु आपले जे प्लांट आहेत हे हे टिश्यू कल्चरचे प्लांट आहेत आणि अडीच महिन्यानंतर अडीच महिन्यामध्येच ह्यांना एवढ्या लवकर कळी निघत आहे. आणखीन त्या साईडला झाडं आहेत, तिकडे गेल्यानंतर मी दाखवेन.
तर अशा पद्धतीने सेटिंगसुद्धा चालू आहे. आता ती माल धरावं का नाही कळत नाही. आणि याची लागवड जी आपण केली आहे हे सव्वा हे सहा फूट चार इंचचा आपण दोन्ही झाडामधलं अंतर आहे आणि दोन्ही वळीमधलं अंतर आपण तेरा फूट ठेवलेलं आहे. रोप लागवड केल्यानंतर आपण मल्चिंग पेपर अंथरून घेतलेली आहे. रोप लागवड जवळपास वीस ते पंचवीस दिवसानंतर आपले पूर्ण जी झाडं आहेत प्लांट सेट झाल्यानंतर आपण मल्चिंग पेपर टाकून घेतलेले आहे. आणि मल्चिंग पेपर आपण हातानं केलेला आहे मल्चिंग ह्याला, कारण की झाडं लावल्यानंतर आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने किंवा इतर कोणत्या यंत्राच्या साहाय्याने करता येत नाही. तर हाताने त्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबवर, कशा पद्धतीने आपण मल्चिंग केलेली आहे. आणि आता हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने झाड जे आहेत आपले प्रत्येक झाड इतके मोठे झालेले आहेत. आणि आता हे सध्या छाटणीला आले आहे ते, कारण की जे बोट हे खाली जी हे फाटे फांद्या जे आहे ते काय कामाचे नाही ते. आता ह्यांची छाटणी करून घेणे लवकरात लवकर. तर आता हे छाटणी एक पंधरा दिवस अजून आपण काय करणार नाही, पंधरा दिवसानंतर आपण छाटणी करून घेणार. फक्त खाली बुडातले जी फांद्या आहेत ते मारून घेणार, वरी अजून आपण काय करणार नाही. तर अशा पद्धतीने आपली बाग जी आहे डेव्हलप होत आहे. मल्चिंग पेपर हातरल्याने जी झाडाच्या बुडामध्ये जी गवत येणार होतं ते कसलाही गवत आलेलं नाही, कसलाही तण आलेला नाही, कारण की आपण ह्याला मल्चिंगच करून घेतलेली आहे. जर आपण ह्याला मल्चिंग जर करत नव्हतो तर ह्याच्यामधलं आपण गवत काढून काढून कंटाळत होतो, इतकं गवत ह्या रानामध्ये. तुम्ही पाहू शकता इतर भागामध्ये मल्चिंग सोडून आजूबाजूला किती गवत आहे. आता साईडचं गवत कमीत कमी दोन ते तीन वेळेस हे गवत काढणी झालेलं आहे. हे साईडचं गवत तीन वेळेस काढून पण इतकं मोठा गवत अजून सतत पाऊस चालू आहे. पाऊस चालू झाल्यानंतर आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस कंटिन्यू पाऊस चालू राहत आहे, म्हणून हे गवत कंटिन्यू वाढत <coughs> चाललेलं आहे. मध्ये शेणखत भरलेलं आहे बेडमध्ये इतकं मोठं, त्याच्याने पण हे होत आहे. हे तुम्ही पाहू शकता, तर पण झाडाला कळी लागलेली आहे. तर अशा पद्धतीने सेटिंगसुद्धा चालू आहे झाडांची. तरी पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने कळ्या जी आहेत निघत आहे. झाडांची हाईट हे तुम्ही पाहू शकता, झाडांची हाईट अडीच फुटाच्या वरी झालेली आहे <clears throat> आणि कळ्या पण निघत आहेत. तर ह्याला आपण जड जे पण आपण याच्यामध्ये खतं सोडलेले आहेत, पूर्ण ड्रीपमधून आपण खतं सोडलेले आहेत. स्टार्टिंगला आपण झाडं लागवड केल्यानंतर जवळपास चार पाच पाच वेळेस ड्रेसिंग केलेली आहे. हातानं औषध टाकलेलं आहे प्रत्येक झाडाच्या बुडाला. त्याच्यामध्ये आपण एकोणीस एकोणीस आणि ह्युमिक ॲसिड ह्या दोनच औषधांचा वापर केला आहे ड्रेसिंगमध्ये. आणि ड्रीपमधून सुद्धा आपण एकोणीस एकोणीस हे असं आठ दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर, आता काल बारा एकसष्ट सोडलं, व्यवस्थित फुटवा व्हावं होण्यासाठी किंवा ही जी काडी आहे व्यवस्थित जाड, ह्याची साईज चांगली होण्यासाठी आपण औषध सोडलं आहे. नंतर आपण जीवामृत तयार करून हे तिथं आपल्या शेडपाशी तिथं बॅरल आहे, इथून दाखवतो मी, हे पाहू शकता ह्याच्यामध्ये एक बॅरल आहे. त्या बॅरलमध्ये आपण इथे ट्रॅक्टर पण आहे, त्या बॅरलमध्ये <clears throat> continue जीवामृत तयार होतच असतो. आता ह्याला तीन वेळेस सोडलेला आहे आतापर्यंत आपण. आता चौथं तिथे गेल्यानंतर मी दाखवीन, अजून ठेवलेला आहे मध्ये भरून. आता चौथं आता उद्या अठ्ठेचाळीस तासानंतर उद्या त्याला अजून सोडणार. <clears throat> इथून पाहू शकता झाडांची हाईट कशा पद्धतीने दिसत आहे, लाईन टू लाईन. तर व्यवस्थित ग्रोथ होत आहे. आंतरपीकमध्ये ही मूग हे मूग पेरलेलं आहे ह्या साईडला दोन पट्टे, इकडं सोयाबीन आहे. आणि अधूनमधून आपण स्लरी तयार करतो जीवामृतची. त्या बॅरलमध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये स्लरी तयार करून आठ दिवसाला आठ दिवसाला आठ दिवसाला एकदा किंवा पंधरा दिवसाला एकदा असं अशा पद्धतीने आपण स्लरी सोडत असतो अधूनमधून. अशा पद्धतीने आपण याचं नियोजन करत आहोत डाळिंब पिकाचं. त्या साईडला आपली तैवान पिंक पेरूची बाग आहे, तिकडं माल चालू आहे. तर तिकडं तैवान पिंक पेरूची बागाची माल काढायची छाटणी चालू आहे. दररोज एक लोड एकशे साठ कॅरेट माल आपण देत असतो, कारण की तीन टप्प्यामध्ये आपण छाटणी केलेली आहे म्हणून आपल्याला तसलं काय टेन्शन नाही. एकदाच माल काढायचा, आठ एकराचा प्लॉट आहे. दररोज एकशे साठ कॅरेट माल आपण देत असतो. कधी कधी दोन दोन गाड्या जातात भरून, कधी एक गाडी कधी दोन गाड्या. हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने फुलं लागत आहेत. तर आपलं बावन्न रुपयेपासून ते आता बावीस रुपयेपर्यंत माल जी आहे बावीस चोवीस बावीस चोवीस तैवान पिंक पेरूचा माल जात आहे. ओपनिंग झाली ती आपली बावन्न रुपयाला. गेल्या वर्षी आपली ओपनिंग झाली होती शहाऐंशी रुपयाला, बहुतेक शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपयाला ओपनिंग झाली होती गेल्या वर्षी. आणि ह्या वर्षी आपली ओपनिंग झाली आहे बावन्न रुपयाला.
गेल्या वर्षी सुरुवातीला चांगलं रेट होतं आणि ह्या वर्षी सुरुवातीलाच रेट खराब लागलेला आहे पेरूला. तर इथं आपण हळद पण लावून घेतलेली आहे. आता इथं गवत खूप आलेलं आहे, तर हे पाहू शकता तुम्ही. इथं आपली स्लरी तयार होते. पंधरा दिवसाला दहा दिवसाला आपण इथून सोडत असतो. रोज आल्यानंतर हिला व्यवस्थित ढवळून घ्यायचं काम हे तुम्ही पाहू शकता. स्लरी आहे, याच्यामध्ये एक लाकूड आहे, रोज आल्यानंतर हिला व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर हे कंटिन्यू आपण आठ दिवसाला पंधरा दिवसाला डोस एक सोड दे देत असतो. तर हे कसं तयार केलं हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करून सांगा, नक्की याच्यावर एक व्हिडिओ बनवेन. आणि ह्या साईडला तैवान पिंक पेरूची बाग आहे आपली. हे एक नळी चालू असते इथं, चोवीस तास नळी चालू आहे, कारण की तळ्यामध्ये आपलं कंटिन्यू पाणी वाढत असतो पावसाळ्यामध्ये, हे नळी बंद राहत नाही. हे पाहू शकता तुम्ही. पाणी देण्यासाठी आपल्यापाशी हे शेततळं आहे, बोरचं पाणी या पाईपातून मध्ये पडतो. साडेसात एच पीची पाणबुडी आहे. पूर्ण प्लॉटला पाणी सप्लाय करण्यासाठी हे तैवान पिंक पेरूची बाग. माल चालू आहे. त्याकडची अकरा काकरे आपण स्टार्टिंगला छाटणी केली होती, तिच्यातला माल संपलेला आहे. अकरा काकरे तिकडली, हा ते तिच्या अलीकडली बाग चालू आहे. आणि इकडं पण चालू आहे माल. मालाची साईज पण मी व्हिडिओ टाकलेले होते, पाहू शकता तुम्ही. ह्यांना पण माल चांगला लागलेला आहे प्रत्येक झाडाला. तुम्हाला खाली दाखवू, <clears throat> हे तुम्ही पाहू शकता एक एक झाडाला फॉर्म किती बसलेले आहेत. इकडून माल चालू आहे, त्या साईडनं माल चालू आहे. परत फक्त एकच झाड नाही, कोणताही झाड तुम्ही पाहू शकता, प्रत्येक झाडाला आहे तुम्ही पाहू शकता. दीडशे शंभर दीडशे शंभर दीडशे फॉर्म आहेत. ह्या वर्षी पण माल चांगला लागलेला आहे, पण ह्या वर्षी रेट चांगला नाही. गेल्या वर्षी रेट खूप चांगला होता, हे तुम्ही पाहू शकता. ही फक्त एक साईड आहे, पूर्ण साईड हे आता ह्या साईडने एवढा फॉर्म आहे, ते ह्या साईडनं पाहू शकता तुम्ही प्रत्येक झाडाला. तर ह्या वर्षी तैवान पिंक पेरूला भाव जसं गेल्या वर्षी होतं त्या त्यापेक्षा निम्म्याहून निम्म कमी आहे, तरी पण चालू आहे. इथे एक पपईचं झाड आलेलं आहे आणि त्याला पपईसुद्धा लागलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. व्हरायटी कोणती आहे माहीत नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता सोलार.